जय जय रघुवीर समर्थ. मना वासना चूकवी येरझारा, मना कामना सांडी रे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपला श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जनो, आज आपण यातील श्लोक क्रमांक 21 याचं चिंतन करणार आहोत. गेल्या श्लोकात समर्थांनी मायेच्या अधीन झालेल्या जीवाला किती यातना होतात याचं अत्यंत दाहक असं चिंतन आपल्याला सांगितलं. बहु हिंपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बालकासी. खरोखर त्या गर्भातल्या बालकाची यातना वेदना ही आमच्यासारख्या जीवांना बाहेरून कशी समजणार? आमच्या इकडे तर मुलगा झाला म्हणून पेढे वाटणारे आम्ही, सोनोग्राफीच्या मशीनमध्ये देखील एखादी हालचाल दिसू लागली की आनंदून जाणारे आम्ही. पण कधी त्या लेकराचा विचार केलाय? अहो, साधं शीर्षासन जर तुम्हाला करायला सांगितलं, अगदी तुम्ही त्यामध्ये निष्णात असा असं जरी धरलं तर किती वेळ शीर्षासन करू शकाल तुम्ही? काही मिनिटं, कदाचित अर्धा तास.
इथं ते जीव 9 महिने 9 दिवस अधोमुख रे, डोकं खाली आहे. एक प्रकारे शीर्षासनाच्या अवस्थेमध्ये अनंत यातना सहन करत होरपळत आईच्या गर्भामध्ये एक प्रकारे शिजलं जात आहे. आणि अशा या बालकाला जन्माला यावं लागतं. असा हा मनुष्याचा जन्म आहे. बरं, जन्म देखील झाल्यानंतर त्याला सुख आहे का? त्यानंतरही यातनाच आहेत. शिक्षण आहे, नोकरी आहे, प्रपंच आहे, देह दुःख आहेत, सर्व प्रकारच्या यातना या जन्मामध्ये त्याला सहन करायच्या आहेत. आणि त्यानंतर मृत्यू देखील यातनादायक आहे. आणि मृत्यूनंतर देखील जे आधी दैविक ताप या रूपाने सांगितले जातात ते या जीवाला वरती गेल्यानंतर न जाणे काय काय त्रास सहन करावे लागतात. समर्थांनी त्याचं फार सुंदर वर्णन या स्वगुण परीक्षेच्या दशकामध्ये केलेलं आहे. कितीतरी प्रकारच्या अनंत यातना त्या जीवाला दिल्या जातात. कड्यावरून खाली फेकलं जातं, अनंत शस्त्रांनी तोडलं जातं, उकळत्या पाण्यामध्ये टाकलं जातं, एखाद्या अत्यंत दुर्गंध येणाऱ्या भांड्यामध्ये त्याला आत टाकलं जातं. अशा अनंत यातना जीवाला मृत्यूनंतर देखील सहन करावे लागतात. आणि पुन्हा त्याच्या कर्माचा राहिलेला शेष त्याला सहन करण्यासाठी पुनश्च एकदा या भूलोकावरती यावं लागतं, या मृत्यूलोकामध्ये यावं लागतं. खरोखर समर्थांनी याचं वर्णन अतिशय सुंदर शब्दामध्ये दासबोधाच्या पहिल्याच ओवीमध्ये सगुण परीक्षेत सांगितलंय. काय म्हणतात समर्थ? जन्म मृत्यूचा, जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भीतीचा डोंगर चळेना ऐसा. खरोखर हा मनुष्य जन्म हा येणं म्हणजे एक प्रकारे दुःखाला अंकुर फुटण्यासारखं आहे. एक दुःखाचंच वृक्ष या जन्माच्या आधाराने मनुष्याला सहन करावा लागणार आहे. त्यामुळं या सर्व संतांनी एकमुखांनी सांगितलं की अरे जन्माला आलाय हे मना, अरे आता अशा पद्धतीने जग की पुनश्च या त्रासांमध्ये यावं लागणार नाही रे तुला. तुला कळत नाही तुला किती यातना सहन कराव्या लागतायत. इथे एक प्रश्न या मागच्या श्लोकाचा अर्थ समजून झाल्यानंतर आपल्यासमोर उभा राहायला पाहिजे की समर्थ हे सगळं या मनाला का बरं विनवणी करता येतो? बघा, आत्ताच्याही श्लोकामध्ये समर्थांनी काय म्हटलंय की मना वासना चुकवी येरझारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी रागवासी. हा कदाचित विरळ्या श्लोकांमध्ये आहे जिथं चारीही श्लोकांच्या शब्दांची सुरुवात मनापासून झालेली आहे. मना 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 मना, चारी वेळेला मनाला विनवणी केलेली आहे. आपण म्हणतो ना, मी तुला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा सांगतोय, मना सोड सोड सोड.
काय सरळ अर्थाच्या आधाराने त्यांनी मनाला विनवणी केली आहे की मना आता अशा वासना घेऊच नकोस, त्याच्यावर कृती करूच नकोस की ज्या वासनांनी जो कर्माचा संस्कार राहणार आहे त्याने पुन्हा आईच्या गर्भामध्ये जाऊन हा जन्म घ्यावा लागेल. ही येरझार थांबव बाबा आता मना. मना आता या कामना सोड, ज्या या स्त्री आणि पैशाच्या बद्दल आसक्ती निर्माण करून मला वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मांमध्ये टाकतंय, या सगळ्या कामना सोडून दे रे. अरे मना, आम्ही फार घाबरतो रे जेव्हा समर्थ या यातनांचं वर्णन करून सांगतात ना, मना यातना थोर हे गर्भवासी. हा जन्म मुळात अत्यंत यातनामय, मना नको रे टाकू ह्याच्यामध्ये. मग मना काय कर, मना सज्जना भेटवी राघवासी. हे मना, हे तू सज्जन आहेस ना रे, ऐक ना, ऐक ना मना, मला राघवाची भेट करून दे रे. सज्जनो, इथं बुद्धिवादी मनुष्य कदाचित असा प्रश्न करू शकेल की समर्थांनी हे सगळं मनालाच का विचारलंय, मन यामध्ये काय करणार आहे? आणि त्याही मध्ये काही थोडेफार ग्रंथ वाचलेले आमच्यासारखी मंडळी असतात, ती म्हणतात अहो समर्थ, ते जे स्वरूप साक्षात्कार आहे आपण सांगता, तो स्वरूप साक्षात्कार मनातीत आहे, मनाच्या पलीकडे आहे, होय की नाही? बुद्धीच्या पलीकडे आहे, कारण तो गुणातीत आहे, तो निराकार आहे, तो निर्विकल्प आहे. मग अशा ठिकाणी जर मन पोहोचूच शकत नाहीये तर मग त्या मनाला कशाला विनवणी करायची? जर ते त्या स्वरूप साक्षात्कारापर्यंत जातच नाहीये तर या मनाला कशा पद्धतीने आपण उगीचच अशा अनंत प्रकारे विनवणी करून त्याची काय आपण खुशमस्करी करतो आहोत का? काय या मनाचं खरं कारण? मला सज्जनो यामध्ये ना भारताने जे मंगळयान सोडलं होतं ना, त्याचं उदाहरण आपल्याला द्यावंसं वाटतं. बघा, ते मंगळयान जेव्हा या पृथ्वीवरून निघालं तेव्हा अजस्त्र होतं, कदाचित कित्येक मीटर उंच, 70-80 मीटर उंच, एवढं प्रचंड मोठं ते यान होतं. ते यान जेव्हा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडायला लागलं ना, तेव्हा त्यातला बहुतांश मोठा हिस्सा हा तुटून खाली पडला आणि वातावरणामध्ये जळून खाक झाला. म्हणजे राहिलं ते 20-30% यान, ते जोरात त्या मंगळाच्या दिशेने निघालं. एका टप्प्यावरती त्याच्यातला राहिलेला अर्धा भाग देखील जळाला, निघून गेला आणि छोटं यान राहिलं. छोटं यान मंगळापर्यंत पोहोचूस तर एकत्र होतं. जेव्हा ते मंगळाच्या अगदी जवळ आलं तेव्हा त्याच्यातला राहिलेला अर्धा भाग देखील निघून गेला आणि एक छोटीशी कॅप्सूल राहिली.
बरं, ती कॅप्सूल देखील अगदी मंगळाच्या जवळ गेली आणि ती देखील उघडली आणि त्यामधून एक मोठा गोळा चेंडू मंगळावरती पडला आणि तो गोळा देखील एका टप्प्यावर फुटला आणि त्यातून एक गाडी रोबोनी चालणारी या मंगळावरती उतरली आणि ती गाडी या मंगळावरचं विश्लेषण करू लागली. हे आपण वैज्ञानिक दृष्टीने अनेक जण जाणता. मला सांगायचा गोष्ट अशी आहे की मन देखील स्थूल रूपाने या देहाच्या आधाराने राहताना एक स्थूलात्मक मन आहे. हे स्थूलात्मक मन जेव्हा या देहाला उपासनेच्या मार्गाने आपण लावतो, जेव्हा त्याला भक्तीचं इंधन देतो, तेव्हा हे यान वरती निघतं मंगल करण्यासाठी जीवाचं. आणि ते यान जेव्हा उपासनेच्या एका टप्प्यावरती येतं तेव्हा ते मन या दृश्य जगाशी असलेला आपला संबंध सोडतं, ते या संसाराच्या असलेल्या खटाटोपांमधून सोडतं. मग हे मन पुढं जातं, एका टप्प्यावरती गती घेतं. ते गती घेता घेता आपला आणखीन जो या विश्वाला सत्य मानल्याचा भ्रामक भाग आहे तो टाकून देतं. तो भ्रामक भाग जाता जाता ते मन निरंतर भगवंताच्या सगुण रूपाचं चिंतन करू लागतं, निरंतर त्याच्या चरणांजवळच राहतं. आणि जेव्हा ते मन अगदी स्वरूपाच्या जवळ येतं, तेव्हा स्वरूपाच्या जवळ येतं तेव्हा ते फक्त त्या कॅप्सूलला पुढे ढकलतं. ते आहे मनाचं उन्मन होणं. मन तुर्या रेषेला सोडतं आणि तुर्या रेषेला या मन नावाच्या इंद्रियाचं अस्तित्व संपून जातं. त्यामधून एक जाणीव पुढे निघते आणि ती जाणीव जेव्हा प्रगटते त्या रोबोच्या कारसारखी, तेव्हा ती त्या स्वरूपाशी एकाकार होते. बघा, ती जाणीव देखील तो एखाद्या बलूनसारखी बाहेर पडते आणि त्यातून ते ब्रह्मस्वरूप त्याच्याशी तद्रूप होतं. त्यामुळं मन ज्याप्रमाणे या यानाला म्हटलं की अरे पहिल्यांदाच त्या गाडीला वरती पाठवा, तर त्याला शक्य नाही, होय की नाही? मग त्याला जसं शक्य नाही, त्यासाठी ह्या एवढं मोठी यंत्रणा असणी गरजेची आहे. त्याप्रमाणे मन स्वतः स्वरूपापर्यंत जाऊ शकत नाही, यात काही शंका नाही, नो डाऊट. पण मनाच्याच आत तो कुठंतरी गर्भितार्थ दडलाय, तो ईश्वर दडलाय. म्हणून इंद्रियाणाम मनश्चास्मी, भगवंताने या मनाला स्वतःचं स्वरूप म्हटलंय. ते स्वरूप त्या स्वरूपाशी तदाकार झालं की हे मनच आम्हाला त्याच्यापर्यंत नेण्याचं कारण ठरतं. म्हणून मनाला ही प्रार्थना आहे, म्हणून हे मनाचे श्लोक आहेत, कारण मनच आमच्या बंधनाचं कारण आहे आणि मनच आमच्या मुक्तीचं कारण आहे.
मन बंधनाला कारण कसं आहे हे तर सांगायला नको, आमचा दररोजचा नित्य अनुभव आहे की मनाला बऱ्याचदा वाटतं की अरे नाही, हे चुकीचं आहे, पण तरी देखील मन ते करायला भाग पाडतं, कारण ते मन त्या जडाशी जोडलंय. ती यंत्रणा आमची विकसित झाली नाहीये उड्डाण घेण्यासाठी, कारण उपासनेचा जोर नाहीये, भगवंताचं अधिष्ठान नाहीये, भक्तीचं इंधन नाहीये. त्यामुळे मग मन काय होतं, ती यंत्रणा खाली होते, उलटी जाते, विषयांकडे जाते आणि ते मन अस्वस्थ राहतं, सैरभैर राहतं. मग कधी या विषयात जा, कधी त्या विषयात जा, कधी हा रस घे, कधी तो रस घे. आणि हे मन या वेगवेगळ्या प्रकारच्या रसांनी एक प्रकारे मळून जातं. बघा कसं ठरवतं मन कुठला रस घ्यायचा. कधी स्त्रीचा रस घे, तर कधी एखाद्या विषयाचा रस घे, कधी एखादा अन्न रस घे, तर कधी एखादा आणखीन रंजन करणारा रस घे. कुठल्याही प्रकारचे रस मन कशावरून ठरवतं घ्यायचं, कारण त्याला जसं इकडं भक्तीचं इंधन आहे तसं इकडं खालच्या बाजूला जाताच, विषयांच्या बाजूला जाताच त्याला निरंतर सगळ्या प्रकारच्या वासनांचा रस हा मिळत असतो. वासना म्हणजे काय आहे? आमच्या अतृप्त कामना, आमच्या अतृप्त इच्छा जे या जीवाने या मेमरी स्टिकमध्ये साठवल्या होत्या, त्याच जेव्हा या देहामध्ये येतात, जेव्हा हा कारण देह उघडला जातो, या कारण देहामधून मागच्या जन्मीचे संस्कार येतात, त्या मागच्या जन्मीतल्या संस्कारापैकी काही संस्कार ह्या जन्मामध्ये वासना रूपाने आपल्या आयुष्यात येतात. आणि मग हे मन या वासनांच्या पूर्ती करण्याच्या निमित्ताने आम्हाला वेगवेगळ्या विषयांमध्ये घेऊन जातं. सत्सद विवेक बुद्धी बऱ्याचदा थांबवते, पण मन थांबू शकत नाही, कारण या मनामध्ये प्रचंड चंचलता आहे. हे मन आपल्या ताब्यात आणणं, नियंत्रणात आणणं हे फार अवघड आहे. आम्ही बघा भीमरूपीमध्ये मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे असं समर्थांनी दिलेलं हनुमंताचं रूप म्हणतो. माझा हनुमंत निश्चितच त्याचा वेग मनापेक्षा जास्त आहे. आत्ता मनाने मी इथं बसून क्षण काय त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळात अमेरिकेत पोहोचू शकतो, पण माझा हनुमंत त्याच्याही पेक्षा आधी अमेरिकेत पोहोचू शकतो. हे समजायला फार अवघड आहे खरं, कारण तो सगळीकडेच पसरलेला आहे. वायू आज इथं आहे, अमेरिकेतले लोक वायूवर जगत नाहीत का हो? तो पवनपुत्र आहे ना, तो प्राण आहे ना सगळ्यांचा, त्यामुळे तो सगळीकडेच आहे. त्यामुळे त्याला ह्याच्यापेक्षा देखील कमी वेळ लागतो. हा एक त्याचा अर्थ झाला. पण दुसरा मला गुरुकृपेने मनासी टाकिले मागे गतीसी तुलना दिसे नसे याचा एक अर्थ असा तुम्हाला सांगावासा वाटतो की ज्याने आपल्या मनाला आपल्या मागं टाकलं, म्हणजे अर्थात मनावरती पूर्ण नियंत्रण आणलं, त्याच्या गतीची, त्याच्या सद्गतीची तुलना कशाशी करता येत नाही. आणि हनुमंतानी ते केलं की त्याने आपल्या मनाला मनोजयम, तो मनावरती विजय मिळवणार आहे.
हनुमंताची उपासना का करायची? या मनाला नियंत्रणाखाली आणण्यासाठी. की मना तू निरंतर राम नाम घे, सीताराम सीतारामचं भजन कर. आणि आमचा हनुमंत देखील प्रसन्न कधी होणार? जेव्हा त्याला या भक्तीचं इंधन, उपासनेचं अधिष्ठान मिळेल तेव्हाच हनुमंत प्रसन्न होणार. हनुमंत प्रसन्न होईल तेव्हाच हे मनाचं यानवरती उड्डाण करणार, होय की नाही? त्यामुळं समर्थांनी या मनाला अतिशय विनवणी केलेली आहे की मना वासना चूकवी येरझारा. अरे मना, या वासनांच्या नादी लागून तू हे मला कशाला निरंतर जन्म मरणाच्या चक्रात घालतोयस रे? अरे आता बस झालं, खूप झालं, खूप यातना सहन झाल्या बाबा, आता थांबव. मना निरंतर त्या भक्ती रसामध्ये राहण्यासाठी स्थिर होणार आहे. आणि मना हा प्रपंच मांडलाय ठीक आहे, पण मना कामना सांडी रे द्रव्यदारा. निरंतर बसलोय स्वस्थ तरी विचार तोच करायचा, मुलांचं काय, पैशाचं काय, स्त्रीचं काय, हे काय, ते काय, प्रपंच काय, एवढाच विचार करत राहायचा आणि असंच मरायचं मना. अरे मना, याने माझी सद्गती कधी होणार? कधी मी ते उड्डाण करणार? कधी देहबुद्धीचं हे गुरुत्वाकर्षण पार करणार? कधी ते निरंतर मी त्या मंगळाच्या दिशेने जो अनंत लांब पसरलेला आहे त्याच्यापर्यंत जाणार? कधी त्या माझ्या मनाचं उन्मन होणार आणि कधी त्या मनामधली जाणीव खाली उतरणार आणि त्या जाणीवामधून कधी तुझं स्वरूप त्याच्याशी तदाकार होणार? मना हे कधी होणार एवढं सगळं रे? केवढा मोठा प्रवास आहे हा. मना आता नको असं करू. अरे ह्या तुझ्या प्रवासामध्ये निरंतर खंड पडत असल्यामुळे मला पुन्हा पुन्हा परत यावं लागतंय, पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतोय. मना यातना थोर हे गर्भवासी. आणि मना ही यातना केवळ तू अनुभवली नाही असं तर म्हणू शकत नाही ना. बघा, मन नावाची गोष्ट आहे ती केवळ मला आहे का हो? नाही. ती जशी मला आहे तशी या चराचरातल्या प्रत्येकाला आहे. बघा, मन आपण एखाद्या मुंग्यांच्या चाललेल्या रेषेकडे जर कधी बघाल तर दोन मुंग्या एकमेकांशी काहीतरी बोलतात आणि पुढे निघून जातात. त्यांच्यामध्येही काहीतरी जाणीव आहे, मन आहे, एकमेकांशी काहीतरी संवाद करतायत. मी तर म्हणतो मन हे जड पाषाणाला देखील आहे. मी कालच कुठला तरी मोबाईलवर पॉडकास्ट बघत होतो आणि त्यामध्ये आपल्या मनाची फ्रिक्वेन्सी त्या वस्तूच्या फ्रिक्वेन्सीशी आपण मॅच केली की आपल्याशी ती वस्तू बोलू लागते, असा एक सिद्धांत एक कोणीतरी वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजावून सांगत होता. अगदी खरं आहे. आपलं मन जर आपण तेवढं सूक्ष्म केलं तर एखाद्या जड गोष्टीमधलं देखील आपल्याला आवर्तन ऐकू येऊ शकेल. आणि त्यामुळंच श्री महाराज गोंदवल्याला जेव्हा रामासमोर भजन करायचे तेव्हा पाषाणाची ही मूर्ती आमच्यासारख्या लोकांसाठी, पण तो राजा राम महाराजांसाठी जिवंत व्हायचा. हातातला धनुष्य बाण सोडून महाराजांच्या आनंदामध्ये सामील व्हायचा, महाराजांच्या दुःखामध्ये या पाषाणाला अश्रूंचा बांध फुटायचा. हे सगळं होतं कारण त्या पाषाणाला देखील मन आहे.
आज आमचंच हृदय इतकं पाषाण रूप झालंय की आम्हाला दुसऱ्याच्या मनात काय चाललंय हे देखील कळत नाही, त्याला कशाचं दुःख हे देखील कळू शकत नाही. पण सज्जनो, मन हे सगळ्यांमध्ये आहे आणि जसं ते पाषाणामध्ये आहे, आज माझ्यामध्ये आहे, तसंच आईच्या गर्भात असताना हे मन त्या बालकामध्ये देखील होतं. आणि ते मन त्यावेळेला ते देखील दुःख सहन करत होतं. म्हणून समर्थ म्हणतात, मना यातना थोर हे गर्भवासी. मना आठव आठव, त्या गर्भवासामध्ये आपल्याला किती त्रास झाला रे. या सगळ्या त्रासाला स्मरण कर मना, आणि आता एकच कर, एकच निश्चय कर. मी जाणतो तू फार चंचल आहेस, निरंतर तुझ्या मनामध्ये संकल्प विकल्प चालू असतात, ते आता सगळे सोड. आणि आता मना, जसं ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणते की मन आणि बुद्धीचा संयोग झाला पाहिजे. जसं बुद्धी निश्चयात्मक आहे त्याप्रमाणे मन निश्चयात्मक झालं पाहिजे. आणि मनाला त्यांनी सांगितलं पाहिजे की मना आता तू एकच कर, मना सज्जना भेटवी राघवासी. आता मना निश्चयात्मक रीतीने आपण त्या पुरुषोत्तमाची, त्या रामाची निश्चित भेट घेऊयात, हा संकल्प करूयात आणि या सगळ्या यातनांमधून सुटूयात. सज्जनो, हाच समर्थांच्या श्लोकाचा गूढार्थ गुरुकृपेने उमगला. आपण आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.